ती पूजा दोन पद्धतीची असते. एक षोडशोपचार पूजा किंवा गहीमध्ये असेल तर पंचोपचार पूजा, बरोबर का नाही? आपली पूजा तशी नसती हेही मला माहिती, कारण आपली पूजा म्हणजे देवाला खाली घेणे, धुणे आणि ठेवणे, संपलं, याच्यापेक्षा वेगळी नसते. पण शास्त्रामध्ये दोन पद्धतीच्या पूजा सांगितल्या, एक षोडोपचार षोडशोपचार आणि दुसरं पंचोपचार. सोळा उपचार केले, हा, अगदी आवाहनापासून ते प्रदक्षिणेपर्यंत. पण आपल्या घरच्या देवतेमध्ये काय असतं, आवाहन करण्याची गरज नाही, कारण प्रथमतःच मूलभूत त्या ठिकाणी तत्व आहे. हा, ज्यावेळेस आपण अध्यस्थता मानून ज्यावेळेस पूजा केली जाते, म्हणजे सुपारीचा गणपती केली, त्यावेळेस तिथं आवाहन करण्याची गरज आहे. पण आपल्या घरच्या मूर्तीला आवाहन करण्याची गरज नाही, कारण त्याच्यामध्ये मूर्तिमंत तत्व आहे, दैवतत्व आहे. त्यामुळे तिथं हे पहिले दोन तीन उपचार सोडले तरी चालतात. पण जगद्गुरु शंकराचार्यांचा आमच्या तुकोबारायांचा दोन्ही भाव बघा, दोन्ही भाव काय सांगतात? एक सांगिततात उदके नाहू तरी स्वरूप ते तुझे, उदकानं तुला आंघोळ घालायची, पण पाणी कोणी तयार केलं? पाणी देवाने तयार केलं. येतस्मात आकाश संभूत, आकाशात वायुः, वायुः अग्निः, अग्निः आपः, आपः ओखदया. हा, त्याच्यापासूनच सगळं निर्माण झालं. म्हणजे त्याचीच गोष्ट घ्यायची आणि त्यालाच द्यायची, यात माझा मोठेपणा आहे का? नाही, माझा मोठेपणा नाही. एखादा सत्काराचा कार्यक्रम होता, मी गेलो तिथं आणि मी गेल्यानंतर नंतर कळलं की बाबा इथं शाली वगैरे दिलं तर चालतात. मी इकडे इकडे बघितली, त्यालाच कुणीतरी आधी घातलेली शाल होती, तीच घेतली, त्याच्या अंगावर टाकली, दोन फोटो काढले, निघून आले. माझं काही गेलं का? माझं काही गेलं का? नाही, काहीच गेलं नाही. पण त्याला सुद्धा कसं वाटलं, त्याचा सत्कार केला, त्याला त्याला असं वाटलं माझं तुम्हाला दिलं आणि दोन फोटो माझ्यासोबत त्यांनी काढून घेतले, बरोबर का नाही? तशी पूजा आपली, तशी पूजा आपली. उदके नाहू तरी स्वरूप ते तुझे, तुझंच स्वरूप असणारं उदक आहे आणि हे तुझ्यावर वाहिलं, माझा मोठेपणा आहे का? नाही. बघा पूर्ण अभंगाचा विचार करा. आणि शेवटच्या चरणामध्ये सांगितलं, तुका म्हणे मज अवघे तुझे नाम धूपदीप राम कृष्ण हरी. हा, आता काय आहे, आता माझ्याकडे काहीच नाही देवा, सगळं आहे ते तुझंच आहे, फक्त उचलून मी तुला देतोय. आता याच्यापेक्षा दुसरं एक काही आहे का? काही नाही. धूप दीप रामकृष्ण हरी, मी फक्त रामकृष्ण म्हणतो ते समर्पित करतो, याशिवाय दुसरं काही नाही. जगद्गुरु शंकराचार्यांचं असणारं परापूजा नावाचं स्तोत्र आणि आमच्या तुकोबारायांची असणारी पूजेची ओळ, हे दोन्हीही समान आहे, दोन्हीही समान आहे. बघा अजून अनेक ग्रंथ आहेत आमच्या आचार्यांचे, त्या एकेका एकेका श्लोकाचा जर आपण विचार केला तर प्रत्येक श्लोक कुठं ना कुठं आमच्या तत्वज्ञान वारकरी संप्रदायाच्या ठिकाणी बसतो. आता तेच जगद्गुरु शंकराचार्य ज्यावेळेस आमच्या भगवंताच्या भेटीला येतात, पांडुरंग परमात्म्याच्या भेटीला येतात, त्यावेळेस ते काय सांगतात?
हा, परब्रह्मलिंगम भजी पांडुरंगम. का हो? एकीकडे तुम्ही म्हणता की पांडुरंग देवतेची उपासना करण्याची गरज नाही, पण एकीकडे उपदेश करता भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम मूढमते. का बरं असा विलक्षण भाव का? मग तिथं तुमचं ऐक्यमध्ये येत नाही का? तर त्याला सुद्धा आमच्या जगद्गुरु शंकराचार्यांनी उत्तर दिलंय महाराज. हा, साधनाचा त्याग साध्य प्राप्तीपर्यंत साध्य प्राप्तीनंतर करावा हे शास्त्र सांगतं, पण काही काही साधनं अशी आहेत की जे साध्यापेक्षाही रममाण आहेत. काही काही साधनं अशी आहेत की जे साध्यापेक्षाही मौल्यवान आहेत. बघा, आपण पायी दिंडी करत करत पंढरपूरला आलो, बरोबर का नाही? ज्यावेळेस वाखरीपासून पंढरपूरचा प्रवास सुरू झाला त्यावेळेस आनंद होता का दुःख होतं? हा, आनंद होता. आनंद होता. कशासाठी होता? पावलो पंढरी वैकुंठ भुवन, पावलो पंढरी, आपण पंढरपूरला आलो याचा आनंद आहे. पण दुसऱ्या दिवशी आता पुन्हा चालायचं नाही, पुन्हा वारकरी असणाऱ्या दिंडीमधून आपला प्रवास नाही, पुन्हा रोज आठ तास दहा तास भजन नाही. आता इथून आपण पिशवी उचलून कुठं जायचंय? घरी जायचंय. घरी गेल्यानंतर पुन्हा भजन. इथं दुःख आहे का नाही? हा, दुःख आहे. जोपर्यंत पंढरी येत नाही, पंढरी दिसत नाही, तोपर्यंत सुख वाटतं. पण पंढरपुराला आल्यानंतर हा जो भजनामध्ये आणि आपल्यामध्ये दुरावा निर्माण होतो, त्यामुळं आनंद वाटतोय का दुःख वाटतंय? दुःख वाटतंय. कळलं?